कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे ग्रामरोजगार सेवकाची नेमणूक करावी यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष श्रीकांत पवार यांनी आमरण उपोषण केले होते. आज 26 जानेवारी रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये ग्रामरोजगार सेवकाची नेमणूक करण्यात आली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख श्रीकांत पवार यांनी सांगितले की कुची ग्रामपंचायतमधील मुरारराव पाटील, प्रमोद पाटील, वैभव सरवदे, शिवाजी रवी, प्रणिता पवार आणि कमल पाटील या 6 सदस्यांनी माझ्या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला होता. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
आज आपल्या गावामध्ये ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये ग्रामरोजगार सेवक ही निवड झाली, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नमस्कार, मी श्रीकांत पवार, प्रहार संघटना कवठेमहांकाळ तालुका प्रमुख. ग्रामपंचायत कुचीमध्ये गेल्या 1.5 वर्ष झालं ग्रामरोजगार सेवक हे पद रिक्त होतं. याचा वेळोवेळी ग्रामपंचायत सदस्य 6 सदस्य यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता, पण 1.5 वर्ष झालं याची कुठेही ग्रामरोजगार सेवक पद भरलेलं नव्हतं. या संदर्भात आम्ही 17/1/2025 रोजी गटविकास अधिकारी कवठेमहांकाळ यांना एक पत्र देऊन आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्या संदर्भात 21 तारखेपासून आम्ही उपोषण चालू केलं आणि उपोषण चालू असताना गट विकास अधिकारी यांनी आम्हाला येऊन हे पद भरण्यासाठी लेखी पुरावा व आम्हाला हे पत्र दिलं. त्या संदर्भात ग्रामसभा आज 26 जानेवारी निमित्त ग्रामपंचायतीने घेतली असता यामध्ये ग्रामरोजगार सेवक हे पद भरलेलं आहे. त्याबद्दल त्या ग्रामपंचायतीचं अभिनंदन आणि मला दिलेल्या पाठिंबा त्या 6 सदस्यांचाही अभिनंदन.
आता ह्या उपोषणामध्ये तुमच्या अनेकांमध्ये होते का?
हो, मुद्दे होते. कावपरी प्रोसिडिंगला घेतलेले ठराव याच्या अजून काही कामांची पूर्णत्वास झालेली नाही, अंमलबजावणी झाली नाही. ज्यावेळी ही कामे अंमलबजावणी होईल व पूर्णत्वास जाईल त्या अर्थी खऱ्या अर्थाने उपोषणाला यश लाभेल.